नमस्कार, FC live news मध्ये आपले स्वागत. विवा कॉलेज येथे महसूल पंधरवडा संवादाचे आयोजन. वसई तहसील मार्फत 1 ऑगस्ट 2024 पासून महसूल पंधरवड्या अंतर्गत विविध लोकाभिमुख पराक्रम आयोजित करण्यात येत आहे. 7 ऑगस्ट 2024 रोजी विवा कॉलेज विरार येथे मतदार नोंदणी व युवा संवाद हा कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी जिल्हाधिकारी गोविंद बोडके व प्रांत अधिकारी शेखर घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली व वसई तहसीलदार डॉक्टर अविनाश कोष्टी यांच्या देखरेखेखाली 1 ऑगस्ट 2024 पासून शासनाच्या विविध कल्याणकारी योजना सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी, तरुण-तरुणी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम महसूल विभागाद्वारे घेण्यात येत आहे. विवा कॉलेजमध्ये घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात निवासी नायब तहसीलदार, महसूल तहसीलदार तसेच मंडळ अधिकारी व तलाठी विरार यांनी मतदान नोंदणी व दाखले याविषयी उपस्थित युवक युवतींना मार्गदर्शन केले व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्याचबरोबर त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी महसूल नायब तहसीलदार राजाराम देवकाटे, निवासी नायब तहसीलदार शशिकांत नाचण, मंडळ अधिकारी शैलेंद्र तिडके, बोलिंज तलाठी सुधाकर जाधव तथा कॉलेजचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि मनस्ताप या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर ही मंडळी जी आहेत त्यांचे रेफरन्स देऊन ठेवा. बरेचसे आपले पालकही आहेत इथे, पण यांच्याकडनं नेमकं गायडन्स तुम्हाला मिळेल, ती संधी तुम्ही नीट घ्यावी. मी सर्व या अधिकाऱ्यांना धन्यवाद देते की तुम्ही आमचं कॉलेज इथे निवडलं की जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना बसल्या जागेवरती सगळी माहिती मिळणार आहे आणि भविष्यामध्ये ज्या काही त्यांना अडीअडचणी येणार आहेत तर त्याला एक वेगळा मार्ग त्यांना निश्चितच सापडेल. आमच्या कॉलेजच्या तर्फे मी आपलं मनपूर्वक स्वागत करते, आपल्याला धन्यवाद देते. आणि यापुढेही जरी म्हणजे पंधरवड्यापुरते मर्यादित न राहता यापुढे सुद्धा जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की या योजना आपल्या मुलांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत, शिक्षकांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत, कारण शिक्षकांचेही पाल्य अनेक ठिकाणी असतात किंवा परदेशात जाण्यासाठी उत्सुक असतात, पण त्यांनाही कल्पना नसते की नेमकं तुमच्या अधिकारामध्ये कुठली कागदपत्र मिळतात, काय असतं. तर या सगळ्यांसाठी तुम्हाला केव्हाही असं वाटलं की आपल्याला एक कार्यक्रम इथं घ्यायचा आहे, जरूर या. आमच्याकडून जे काही होईल ते सहकार्य करण्याचा नक्की प्रयत्न करण्याचं आश्वासन या ठिकाणी देते. आपलं स्वागत विद्यार्थी मित्रांनो, तुमचंही अभिनंदन आणि स्वागत करते. माझे दोन शब्द थांबवते.